हॅलो, कसे आहेत सगळे? मी वृषाली तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप छान स्वागत करते. सगळे हसत राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. तर आता मी करते जेवणाला सुरुवात, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करते. तर बघूया आज मी काय काय करते. वरण भात, शिरा आणि बटाट्याची भाजी, कारण कालचा उपास अजून सोडायचा आहे. तुम्ही उपास सोडायला खास पदार्थ कुठला करता? गोड पुरणपोळ्या करता की आणखीन काही? ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघूया जेवणाची तयारी कशी होते ते. तर इथे मी पहिल्यांदा कुकर लावायला घेतला आणि गडबडीत ना मी तुरीच्या डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळ घेतली. तुम्ही डाळी वगैरे कशा स्टोअर करता ते नक्की मला सांगा. कुकर लावेपर्यंत ना इकडे वीराने खेळ मांडला होता भांड्यांचाच, त्यामुळे ती अशी भांडी घेऊन खेळत होती आणि इकडे माझा स्वयंपाक चालू होता. तर माझा कुकर झालेला आहे आणि आता मी एकीकडे भाजी करत ठेवली आणि एकीकडे करते शिरा, त्याच्यासाठी रवा भाजत ठेवला आहे. चपातीचं पीठ पण मळून घेतलेलं आहे. तेवढ्यात ना एक छोटासा उद्योग झाला. मी वीराला काहीतरी सांगायला मागे वळले आणि माझ्याच हातातली सुरी आणि बटाटा निसटला आणि सुरी माझ्या बोटावर आली. एवढंसं कापलं खरं, काय म्हणतात ते, एवढंसं कापलं खरं, रक्त गेलं जरासं. त्यामुळे पुढचं काही मी शूट केलंच नाही. पटपट पटपट म्हटलं स्वयंपाक आवरून घेऊया. आणि आता तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते वरणाची receipe. तर आता आपण करणार आहोत वरण. त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते आणि जिरं हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्याचं वाटण करणार आहोत. खोबरं आणि जिरं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत इकडे डाळ शिजलेली आहे. त्या डाळीमध्ये हिंग, हळद आणि मीठ घालून ते चांगलं ढवळून घेऊन तसंच गरम करायला ठेवायचं आहे. तर इकडे डाळ शिजलेली आहे, ती जराशी अशी मिक्स करून घेते. त्याच्यात थोडं पाणी घालून ढवळून घेते. हे कुणाकुणाला वरण जास्त दाट आवडतं, कुणाकुणाला खूप पातळ आवडतं. तुम्हाला कसं आवडतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यामध्ये घालत येता मीठ, हळद, शिजताना घातली तरी चालेल, मी माझ्याकडनं घालायची राहिली. आणि हे घालते हिंग. तर हे असं चांगलं परत ढवळून घेतलं. आणि हे जे सगळं मिश्रण आहे ते इथे पातेलं तापलेलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण असं घालतेय. जरासं पाणी घालून भांडं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची. ह्याला अशी छान उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. खोबरं, ओलं खोबरं आणि जिरं. अशी उकळी आलेली आहे वरणाला. आता त्याच्यामध्ये हे आपण केलेलं जे वाटप आहे ते वाटप घालायचं आणि परत उकळी काढायची की आपलं वरण तयार. वरणाला अशी छान उकळी येऊ द्यायची. आपलं वरण तयार झालेलं आहे. आणि इकडे मी आता करते चपात्या. हे नैवेद्याचं पान तयार केलेलं आहे. बरेच दिवस झाले एक काम करायचं माझ्याकडून राहत होतं. आज करूया, नंतर करूया, वीरा झोपल्यावर करूया असं म्हणत मी पण वीराबरोबर झोपून जायचे, पण ते काम आज करते. भाकरीचं दळप म्हणजे पीठ तयार करायचं आहे. तुम्ही कशा प्रकारे पीठ तयार करता ते सांगा, का तुम्ही विकत आणता रेडीमेड ते पण सांगा. मी भाकरीसाठी 2 किलो जोंधळे आणि 1 किलो तांदूळ असं मिक्स पीठ करून आणणार आहे. तर आता मी काम पूर्ण करते, वीरा झोपले तसं, आणि नंतर तुमच्याशी बोलते. दळपाचं काम करून झालेलं आहे. थोड्या वेळाने आता आपण गिरणीत जाईन तेव्हा हे दळून आणेन आणि आज करीन बऱ्याच दिवसानंतर भाकऱ्या. तर डबा दळपाचा घरात आलेला आहे. मिस्टर घेऊन आलेत डबा, म्हणजे अहो आमचे घेऊन आलेत. आता भात झालेला आहे, एकीकडे दूध पण तापून झालेलं आहे आणि आता bhakari आणि झुणका, कारण सकाळचं वरण शिल्लक आहे त्यामुळे आत्ता रात्रीचा मेनू साधा सोपा आहे, झुणका आणि bhakari ती मी आत्ता करणार आहे. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये मेनू कसे डिसाईड करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर एखादा नवीन पदार्थ करायचा असेल किंवा अशी एखादी सिच्युएशन तुमच्यापर्यंत आली असेल की तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे पण सपोर्ट कमी पडतोय त्यामुळे तुम्ही ती करू शकत नाही आहात, अशा वेळी जो येणारा स्ट्रेस असतो तो स्ट्रेस तुम्ही कसा घालवता किंवा त्यासाठी काय करता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि करूया आता bhakari आणि त्याच तव्यावर झुणका. बरेच दिवस झाला खाल्ला नाही आहे त्यामुळे आज झुणका भाकरीचा बेत. तुम्ही काय केलं याच्या जेवणाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बघत राहा vlog शेवटपर्यंत. तर एकीकडे भात झालेला आहे आणि इथे मी भाकरीचं पीठ मळून घेते. मला लग्नाच्या आधी bhakari अजिबात येत नव्हती. लग्न झाल्यानंतर सासूबाईंनी मला bhakari शिकवली, पण त्यांचा आणि माझा सहवास फारसा नव्हता, कारण लग्नाच्या 8 महिन्यानंतरच सासूबाई आमच्या एक्सपायर झाल्या. त्याच्यामुळे सगळं काही माझ्यावर पडलं. नणंद आहे, तिने सांगितलं मला थोडंफार आणि bhakari मी नंतर नंतर शिकले. खाली आमची आत्या जी आहे, म्हणजे आत्या आहे, काकी आहे, त्यांच्याकडून मी bhakari शिकले. समोरच्या काकू पण आहेत शेजारच्या, त्यांच्याकडून पण मी bhakari बघून घेतली कशी करायची ते, कारण मला bhakari खरंच जमत नव्हती. लग्नानंतर मला आत्ता जमतीये थोडी थोडी.
तर रात्रीचं जेवण, भांडी, बाकी सगळी कामं आवरलीत आणि मला नेहमी पडत नाही, पण आज नेमका मला प्रश्न पडला आहे की मी व्लॉगचं एंडिंग नेमकं कसं करू? आज भयानक मी यूट्यूबवर vlog बघून काढलेत बाकीच्यांचे की कसं शूट करतात किंवा काय काय बोलतात, आपण काय बोलू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करण्यात दुपारची झोप मी आज स्किप केली आणि नुसता मोबाईल चाळत बसली. तुमच्या बाबतीत सुद्धा असं कधी होतं का की जेव्हा तुम्हाला काहीतरी शोधायचं असतं पण तुम्ही त्या गोष्टीसाठी भरमसाठ गोष्टी शोधता, पण नंतर तुमच्याच विचारातून तुम्ही काहीतरी एक वेगळंच प्रेझेंट करता किंवा वेगळंच तुम्हाला काहीतरी मिळतं, असं तुमच्या बाबतीत काही होतं का? आजचा दिवस चांगला गेला, जेवणं सगळं घरातलं तेच तेच रोजचं काम, प्लस आज एक्स्ट्राचं काम म्हणजे दळप आणलं होतं, थोडीशी मस्ती, थोडी जराशी इमोशनल झाले होते थोड्या वेळासाठी की परीक्षा बघतोय देव, नेमकी कशाची आणि का असं मी का म्हणतीये, तर तुम्हाला ते येत्या काही दिवसात कळेल किंवा मी उद्याच्या व्लॉगमध्ये मी एक्सप्लेन करेन. मी असा विचार करते की माझी ओळख, माझं इंट्रोडक्शन मी तुम्हाला करून दिलंच नाही आहे, म्हणजे प्रॉपर असं, कारण मी डायरेक्ट व्लॉगिंगला सुरुवात केली आहे, तर एक इंट्रोडक्टरी असा व्हिडिओ शूट करावा असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्लॉगिंग चालू ठेवू की नको, का बाकीचेच व्हिडिओ करू, ह्याबद्दलसुद्धा मला सांगितलं तर खूप बरं होईल. आणि प्लीज सबस्क्राईब करा, vlog बघत राहा, एवढंच सांगेन आणि भेटूया उद्या. बाय.